यांना सी ए इसोफॅगस म्हणजेच अन्ननलिकेचा कॅन्सर असल्याचे निदान झाले. त्यावेळी त्यांना जेवण गिळण्यास खूप त्रास होणे, वारंवार उलटी व संडास होणे, चक्कर येणे, अशक्तपणा जाणवणे असे त्रास होत होते.
मला अन्न गिळायचा त्रास होत होता. अन्न चहा घेताना त्रास, अन्न गिळताना त्रास, असं का होते बा? तसं मग मी अमरावतीला दवाखान्यात गेली.
त्या खाजगी रुग्णालयातील डॉक्टर सरांनी मला सांगितलं की आपण यांचा सी टी स्कॅन करू. मग त्या आम्ही सी टी स्कॅन केला, पण त्याच्यात काही एव्हिडन्स सापडला नाही. त्याच्यामुळे मग सरांनी पुन्हा आम्हाला इंडोस्कोपी करायसाठी पाठवलं. आम्ही इंडोस्कोपी केली आणि इंडोस्कोपी केल्यानंतर तिथे जे सर होते त्या सरांनी मला सांगितलं की यांना हिटिंग अल्सर आहे आणि तो बावीस सेंटीमीटर लांब आहे आणि आपण एक मासाचा तुकडा काढलेला आहे, तो मासाचा तुकडा आपण बायोप्सीसाठी पाठवलेला आहे. मग त्या बायोप्सीचा रिपोर्ट दहा दिवसानंतर आल्यानंतर त्याच्यामध्ये लिहिलं होतं की बा सदर रुग्णाला कॅन्सर आहे.
या वयस्क असल्याकारणाने तज्ज्ञांनी त्यांना किमोथेरपी किंवा रेडिएशन न करण्याचा सल्ला दिला होता. त्यानंतर त्यांचे स्क्वामस सेल कार्सिनोमाचे निदान झाले व बायोप्सी रिपोर्टमध्ये लार्ज अल्सर ॲट इसोफॅगस असे दिसून आले.
मला तर एकदम धक्काच बसला होता. मग म्हटलं बा आपण सेकंड ओपिनियन घेऊया, म्हणून मग आणखी डबल नागपूरला इंडोस्कोपी करावं लागली. ते इंडोस्कोपी केल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा त्यांनी सांगितलं की आता तेवीस सेंटीमीटर एवढा लांब हिटिंग अल्सर आहे आणि डायमेन्शनसुद्धा चेंज झाले होते. आणि मग तो तिथल्या डॉक्टरांनी ते बायोप्सीचा जो रिपोर्ट दिला होता त्याच्यामध्ये कॅन्सर आहे हे डिटेक्ट झालं होतं. मग मी पुन्हा तिथले जे कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत त्यांच्याकडे गेलो. औषधं कोणी काही देत नव्हतं, फक्त बस संडास साफ झाली पाहिजे एवढं त्यांचं उद्दिष्ट होतं, त्याच्यामुळे एक लिक्विड द्यायची, याच्या व्यतिरिक्त कुठलंही औषध दिलेलं नाही. मग मला सांगितलं त्यांनी की वय अठ्याहत्तर तुमच्या आईचं असल्यामुळे याचा तुम्हाला ऑपरेशन करता येत नाही, तुम्हाला किमोथेरपी घेता येत नाही, तुम्हाला लाईट घ्यावे लागतात.
यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. त्यानंतर पहिल्या महिन्यापासूनच त्यांना फरक जाणवू लागला. पूर्वी होणारे सर्व त्रास कमी कमी होत बंद झाले. त्यांना आता जेवण गिळण्यास त्रास होत नाही.
मग मी आयुर्वेदिक औषधाकडे वळलो, शिंदवाड्याला नेलं, शिंदवाड्यावरून खूप मोठं औषध आणलं, त्याचाही काही इफेक्ट झाला नाही. ते अंधारात ठेवणे, चार चार दिवस अंधारात ठेवलं आम्ही, पण काही उपयोग नाही. तिसऱ्या दिवशी पुन्हा तिला दवाखान्यात, लोकल दवाखान्यात भरती करावंच लागलं. मग आम्ही आणखी दुसऱ्या आयुर्वेदिककडे गेलो, त्यानं थोडाफार दहा पंधरा दिवसाचा आम्हाला पिरियड मिळाला. आणि या पिरियडमध्ये काय झालं की एक माझा मित्र आहे, त्या मित्राकडून कळलं, डॉक्टर आहेत विजय कुमार माने,
आमच्या घरी मुला मुलाचा शाळा आहे, त्यानं माहिती दिली बा या डॉक्टरकडे तुम्ही जा बा डॉक्टर मानेकडे. तर आता त्या औषधापासून मला फारचसा फायदा मिळाला.
सरांशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मग इथे आलो. त्यांनी सरांनी मला इथं बोलावलं, सर्व रिपोर्ट पाहिले. सर्व रिपोर्ट पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी शंभर टक्के हा तुमचा जो कॅन्सर आहे घशाचा हा क्युअर होतो फक्त रेग्युलर औषध घ्यावी लागेल. ठीक आहे म्हटलं सर. मग मी त्याप्रमाणे आता पहिल्या वेळेस जेव्हा औषध नेलं पहिल्या महिन्यात, एक महिना झाला तिला काही दवाखान्यात भरती करावं लागलं नाही. दुसरा महिना झाला, मग मला असं वाटलं की खरोखरच या औषधामध्ये दम आहे.
मला असाच फायदा झाला की आता कसं बा सगळं अन्न सगळं जेवण चाललं, अन्न व्यवस्थित चाललं, मला चालता फिरता येते, माझे काम मी व्यवस्थित करून राहिली.
आणि म्हणून मग मी दोन महिने झाल्यानंतर आईला इथे आणलं, सरांना दाखवलं आणि तिने सुद्धा मग सरांनी जे जे तिला विचारलं त्या त्याप्रमाणे तिने उत्तरं दिलीत आणि सरसुद्धा खुश झाले. आणि मला तर एवढा आनंद झाला की वारंवार मला नेहमी ते डब्बे दवाखान्यात नेणे, वारंवार दवाखान्यात जाणे आणि चकरा मारणे, मी हन्यासून गेलो होतो. परंतु इथे आल्यानंतर सरांची जेव्हा ट्रीटमेंट घेतली तर मला असं वाटते की जे जे कॅन्सर रुग्ण असतील त्यांनी सरांजवळून हे औषध जरूर घ्यावं आणि होमिओपॅथीमध्ये कॅन्सरचा उपचार हा शंभर टक्के आहे हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो.
आता बा चहा गिळताना त्रास नाही, जेवताना त्रास नाही, आता कोण्याच तऱ्हेचा मला त्रास तसा हा होऊन नाही राहिला बा. असं सगळ्यांना आता याचा ह्या फायदा घ्यावा.
डॉक्टर विजय कुमार माने हे अभिनंदनास पात्र आहेत, कारण की माझ्या आईचं वयसुद्धा अठ्याहत्तर आहे आणि अठ्याहत्तराव्या वर्षीचा वयाचा पेशंट जर या या मॉडर्न होमिओपॅथीने दुरुस्त होऊ शकतो. डॉक्टर विजय कुमार माने यांच्या क्लिनिकला भेट द्यावी, मॉडर्न होमिओपॅथीला भेट द्यावी. डॉक्टरांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि अशाच प्रकारे अनेक रुग्णांना आयुष्यभरात आपण उदंड आयुष्य द्यावं आणि आपल्याला सुद्धा उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सध्याच्या सी टी स्कॅन रिपोर्टनुसार त्यांचा आजार पूर्णपणे बरा झाला आहे. या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारामुळे सध्या सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.